जालना जिल्ह्यात लोकनाट्याची मुहूर्तमेढ शाहीर गुलाबराव नळणीकर यांनी रोवली, डॉक्टर विनोद जाधव यांचे प्रतिपादन. तमाशाची परंपरा पेशव्याच्या कालखंडापासून आहे, पण बराचसा पांढरपेशा वर्ग, शिकलेला वर्ग तमाशाच्या अपप्रचाराला बळी पडून तमाशाला नाकी मुरडत होता. पण स्वातंत्र्योत्तर काळात पारंपरिक तमाशात थोडा बदल करून आधुनिक तमाशाच्या रूपात लोकनाट्य आधुनिक तमाशाचा प्रकार समोर आला, ज्याचे सुशिक्षित वर्गाने खूप जोरदार स्वागत केले. लोकनाट्य हा कलाप्रकार लोकांना आवडू लागला. हाच धागा पकडत जालना जिल्ह्यात लोकनाट्याची पहिली मुहूर्तमेढ शाहीर गुलाबराव नळणीकर यांनी रोवली. दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस बुधवार रोजी इथूनच जवळ असलेल्या समर्थनगर नळणी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे शाहीर गुलाबराव नळणीकर आणि पार्टीच्या एकोणपन्नासाव्या वर्धापन स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर विनोद जाधव, अध्यक्ष, राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत मानधन निवड समिती, जिल्हा जालना हे बोलत होते. दहा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी शाहीर गुलाब नळणीकर आणि पार्टीने कुणाचा कोणाला मेळ नाही या लोकनाट्याचा पहिला प्रयोग सादर केला होता. त्याला आज एकोणपन्नास वर्ष होत आहे. सुरुवातीला शाहीर नळणीकर यांनी लोकनाट्य जनक, विश्वरत्न, साहित्यरत्न, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं गाणं सादर केला. यावेळी वंदना वराडे, रुक्मणबाई वराडे, संदीप कोले, द्रौपदा देठे, विजय वराडे यांनी विविध लोकगीत सादर केली. ढोलकी साथ राजू भालेराव व हार्मोनियम साथ विजय पिंपळे यांनी दिली. शाहीर युनुस शेख यांनी लोकनाट्याचा लेखाजोखा सादर केला. यावेळी परिसरातून शिवश्री शाहीर गुलाब नळणीकर यांचा चाहता वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शाहीर दिलीप पिंपळे यांनी उपस्थित सर्वांचे, लोककलावंतांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, साहेबराव पवार, मुख्य संपादक, झी चोवीस तास, जालना.